Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. फडणवीस कटआउट, मुख्यमंत्री पदासाठी वेगळंच नाव येणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण याच्या चर्चेत अख्खा Maharashtra बुडालाय. फडणवीस यांचंच नाव जाहीर करायचं असेल तर कोणतीच अडचण दिल्लीकरांना नव्हती. मात्र त्यांच्याऐवजी वेगळेच नाव मुख्यमंत्री म्हणून येणार असल्यामुळं भाजप श्रेष्ठींकडून नाव जाहीर करण्यासाठी विलंब केला जातोय. सोमवारी किंवा मंगळवारी नाव जाहीर होईल अशी शक्यता वर्तवण्यात येते. देवेंद्र फडणवीस यांच्याऐवजी दुसराच कोणीतरी मुख्यमंत्री होईल अशी शक्यता भाजपा आमदारच व्यक्त करतायत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदासाठी भाजप कोणतं धक्कातंत्र अवलंबणार याची उत्सुकता लागली आहे. गुजरातमधील राजकोट इथं पार पडलेल्या राष्ट्रीय जलतरण डायव्हिंग स्पर्धेत Solapur च्या श्रावणी प्रताप सूर्यवंशी हिनं केली सुवर्णपदकाची हॅट्रिक. प्रिसिजन वाचन अभियानात 7 डिसेंबर रोजी सायंकाळी Solapur च्या फडकुले सभागृहात डॉक्टर गिरीश ओक यांचा सहभाग लाभणार. विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर 2 डिसेंबर रोजी Solapur काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी बोलावली पदाधिकाऱ्यांची बैठक. राष्ट्रीय समाज पक्षाचे एकमेव विजयी झालेले उमेदवार रत्नाकर गुट्टे हे महायुतीला साथ देणार असल्यामुळे महादेव जानकर यांना आलं टेन्शन, म्हणाले त्यांच्यावर कारवाई करणार. नागपूरमध्ये 4 डिसेंबर रोजी होणार काँग्रेसचं चिंतन शिबिर. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना पदावरून हटवण्याबाबत हालचाली सुरू.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या विरोधात 1,500 मतांनी पराभूत झालेले उमेदवार राहुल मोटे यांनी 18 EVM मशीनवरील फेर मतमोजणीची केली मागणी.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अचानक आपल्या सातारा जिल्ह्यातील दरे या गावी आले आणि कोणालाच न बोलल्यामुळे तर्कवितर्कांना आलं उधाण. माळशिरस तालुक्यातील मारकवाडी गावानं राम सातपुतेंसाठी तहसीलदारांकडे खर्चाची रक्कम भरून फेरमतदानाची केली मागणी. Maharashtra त वक्फ बोर्डाकडे आहे तब्बल 37,330 हेक्टर जमीन. वक्फ बोर्डाला 10 कोटी निधी देण्याचा GR अखेर करण्यात आला रद्द. गेल्या 70 वर्षांपासूनची परंपरा असलेला पुण्यातील सवाई गंधर्व भीमसेन महोत्सव 18 ते 22 डिसेंबर दरम्यान होणार.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
रविवारी Solapur आतील 18 केंद्रांवर सकाळी 10 ते 12 या दरम्यान होणार MPSCची परीक्षा. 7,000 उमेदवार देणार परीक्षा. पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात दर्शन मंडप आणि स्कायवॉक बांधण्यासाठी सल्लागार नेमणुकीसाठी PWDनं काढला जीआर. राज्यातील साखर उद्योग आणि जोडधंद्यातील कामगार 16 डिसेंबरपासून जाणार संपावर. विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीत फेरफार झाल्याच्या काँग्रेसच्या आरोपामुळे निवडणूक आयोगानं 3 डिसेंबर रोजी काँग्रेसच्या शिष्टमंडळाला चर्चेसाठी दिलं आमंत्रण. कोणी मोठे इंजिनियर असतील त्यांनी EVM hack करून दाखवावं, भाजप नेते रावसाहेब दानवे यांचं खुलं आवाहन.
Solapur आतील सर्वात मोठे multi brand showroom kitchen mart NX. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता 457 माणिक चौक, Solapur. मोबाईल 9326026060.
देवेंद्र फडणवीस पुण्यातील जैन समाजाच्या राष्ट्रीय अधिवेशनात म्हणाले, देशाच्या GDPच्या वाढीचा रस्ता जैन समाजातून जातो. आंध्र प्रदेश आणि तमिळनाडूमध्ये चक्रीवादळाच्या प्रभावामुळे Maharashtra त धुक्यासह थंडीचा वाढणार कडाका.
अभिनेत्री प्राजक्ता माळीचा फुलवंती हा सिनेमा गेल्या महिन्यात प्रसिद्ध झाला. चित्रपटानं थिएटरमध्ये 50 दिवस केले पूर्ण. खूप कमी चित्रपटांच्या नशिबात हा सुदिन येतो, अशी प्राजक्ता माळीनं केली पोस्ट. राज्यात 125 जागा लढवणाऱ्या राज ठाकरे यांच्या मनसेचा मताचा वाटा 1.55% खाली घसरला.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.